ठिपक्यांची रांगोळीमधून घराघरात प्रसिद्ध असलेली अपूर्वा. तिचं खरं नाव dnynada Ramtirthkar. तिचा जन्म सांगलीचा. ज्ञानदाने पुण्यात शिक्षण पूर्ण केले. मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज येथे कॉमर्समधून तिने पदवी घेतली. ज्ञानदाने सुरुवातीला थिएटर आर्टिस्ट म्हणून काम केले. तिचा अभिनय क्षेत्रातील प्रवास सुरू झाला sakhya re या मालिकेपासून. यात तिने वैदेही नावाचं पात्र साकारलं. वैदेही म्हणून ती प्रचंड लोकप्रिय झाली. त्यानंतर zindagi not out, Shatda Prem Karave, year down या मराठी मालिकेत तिने काम केलं. त्यानंतर हिंदी मालिका शादी मुबारक या मालिकेतसुद्धा ती दिसली. धुराळा हा चित्रपटसुद्धा तिच्या नावावर आहे. ठिपक्यांची रांगोळीमध्ये शशांकसोबत तिची जोडी प्रेक्षकांना खूप भावली. ज्ञानदाचा अंदाज हा नेहमी हटके असतो. ती सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते. ज्ञानदा स्वतःचे मनमोहक फोटो नेहमी चाहत्यांसोबत शेअर करत असते. ज्ञानदाने अभिनयाच्या जोरावर सिनेसृष्टीत स्वतःचं स्थान भक्कम केलं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.